नमस्कार मित्रांनो, तुम्हीही तुमच्या शेतामध्ये टोमॅटो लावण्याचा प्लॅन करताय का? तर तुम्हाला टोमॅटोच्या काही संकरित व्हरायटीबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. या टोमॅटोच्या बऱ्याचशा व्हरायटी आहेत ज्या की आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर लावल्या जातात. त्या व्हरायटीपैकी आपण आज एका व्हराय व्हरायटीची माहिती बघणार आहोत. त्या व्हरायटीचं नाव आहे विजेता. विजेताचे आपण वैशिष्ट्य कोणत्या मातीमध्ये, कोणत्या तापमानामध्ये ही चांगल्या पद्धतीने लावला जाईल त्याबद्दल बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच फेसबुक आणि इन्स्टावरती आपल्या Aggroshala पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, विजेता ही एक चांगली आणि संकरित दर्जाची चांगल्या पद्धतीचं वाण आहे जे की आपण आपल्या शेतामध्ये लावू शकतो. आता याचे नेमके वैशिष्ट्य काय? तर विजेताचं जे झाड आहे, जे झुडूप आहे, ते चांगल्या पद्धतीचं भरपूर पानांचं, सुनिश्चित वाढीचं आणि किंचित मोकळं झाड असतं. त्यामुळं हवा खेळत राहते आणि झाड आपलं चांगल्या पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं आणि निरोगी राहतं. दुसरा मुद्दा, या झाडाला लागणारे जे या वाणाला लागणारे जे फळे हे चौरस गोल प्रकारचे असतात, अत्यंत टणक आणि गडद लाल पद्धतीचे असतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की या व्हरायटीमध्ये जो तोडा आहे, पहिला तोडा, हा तोडा लवकर म्हणजे साठ दिवसामध्येच येतो. दोन महिन्यानंतर तुम्ही तुमच्या टोमॅटोची तोडणी करू शकता. फळाचं सरासरी वजन हे ऐंशी ते नव्वद ग्रॅम असतं. अशा पद्धतीचे हे वैशिष्ट्य आहे हे विजेता व्हरायटीचे आहे. त्यानंतर ही व्हरायटी तुमच्या शेतामध्ये लावण्या अगोदर काही सूचना ज्या आपण पाळल्या पाहिजेत, त्यामध्ये जमीन कशा पद्धतीची असायला आहे, तर जमीन ही पाण्याचा चांगल्या पद्धतीचा निचरा होणारी असावी, पाणी कुठं तुम्हाला नको आणि लोम प्रकारची जर माती असेल तर ही माती या प्रकारच्या वाणासाठी अत्यंत दर्जेदार आणि आदर्श मानली जाते. त्यानंतर हे झाड तुमच्या शेतामध्ये रुजवण्यासाठी आणि सर्वानुकूल तापमान कोणतं, तर पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस दरम्यान जे तापमान आहे हे ह्या व्हरायटीसाठी अनुकूल मानलं जातं. आता त्यानंतर या दोन पिकामधलं, या दोन झाडामधलं आणि या दोन सऱ्यांमधलं नेमकं अंतर किती असावं, तर जेव्हा आपण टोमॅटो आपल्या शेतामध्ये लावणार आहे तेव्हा दोन झाडामधलं अंतर हे पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर असायला हवं आणि दोन ओळीमधलं, दोन तासामधलं अंतर हे नव्वद सेंटीमीटर अशा पद्धतीचं असायला हवं. आता हे लावणी करायच्या अगोदर आपल्याला आपल्या शेताची मशागत करायची, त्यासाठी काही सूचना असतात किंवा काही क्रायटेरिया दिलेले आहेत. तर ही वाण जर तुम्ही शेतामध्ये लावत असाल तर तुमच्या शेताची खोलगट नांगरणी करावी आणि ढेकं चांगल्या पद्धतीने फोडून घ्यावे रोटा किंवा कल्टिवेटरने. त्यानंतर चांगले कुजलेले शेणखत हे आठ ते दहा टन पर एकर अशा पद्धतीने शेतामध्ये घालून द्यायचे, मिक्स करायचे आहे आणि शेताला पाणी घालून त्यानंतरच तुम्ही हे प्लांट लावण्याची तयारी करणार आहे. म्हणजे अगोदर हे बेड तुम्हाला भिजून घ्यायचे, त्यानंतर तुम्हाला हे राऊंड हे जे होल हे पडायचे आणि नंतर तुम्हाला त्यामध्ये तुमचे रोप प्लांट करायचं आहे. रोप प्लांट करत असताना दुपारच्या नंतरच प्लांट करावं, जेणेकरून वातावरण थोडं थंडावा राहील आणि प्लांट जे हे जो रोप आहे हे रोप मुरगळणार नाही किंवा थोडंसं डाऊन होणार नाही. त्यामुळं वातावरण जेव्हा थोडं थंडावा राहील, दुपारच्या नंतर ऊन थोडं कमी असतं, त्यामुळं रोपटं चांगल्या पद्धतीचं शिलकतं आणि चांगल्या पद्धतीचं वाढतं. ही काही माहिती आहे या विजेता या व्हरायटीबद्दलची. तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आणखी शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.